अगोदर आपल्याला या ठिकाणी आमरस तयार करून घ्यायचा आहे. तर आमरस तयार करण्यासाठी मी या ठिकाणी तीन आंबे घेतलेले आहेत. आंबा मी या ठिकाणी अर्धा घंटा पाण्यामध्ये बुडवून ठेवला होता, त्यामुळे आंब्यामधील जी उष्णता आहे ती थोडीशी कमी होईल आणि आंबा आपल्या शरीराला बाधणार नाही. यासाठी आपण आंबा पाण्यामध्ये अर्धा घंटा भिजू घालून घेतलेला आहे. तर आता आंबे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एका कॉटनच्या कपड्याने आपण पुसून याला कोरडे करून घेतलेले आहेत. आंब्यावरील जे साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचे, आंबे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. तर सर्वात अगोदर मी आंब्याचं जे देठ आहे ते काढून घेतलेलं आहे चाकूने आणि आता आपल्याला आंबा सोलून घ्यायचा आहे. चाकूने मी या ठिकाणी एक छिलका काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हातानेच आंबा सोलून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी आंब्याचा छिलका काढून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आता बाकीचे जे आंबे आहेत त्याचा देखील मी छिलका काढून आंबे सोलून घेणार आहे. तर आता तिन्ही आंबे मी या ठिकाणी सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला आमरस तयार करायचा आहे. तर आमरस तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी एका चाळणीचा वापर करणार आहोत. या ठिकाणी मी एक बाउल घेतलेला आहे आणि अशा पद्धतीची मी एक चाळणी घेतलेली आहे. पुरण चाळण्याची जी चाळणी येते त्याचा देखील तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. चाळणीवरती आता आपल्याला आंबा अशा पद्धतीने घासून घ्यायचा आहे. एकदम स्मूथ असा आपल्या आंब्याचा रस तयार होतो. बघू शकता तुम्ही, इझिली रस खाली गळत आहे, अजिबात वेळ लागत नाही, एकदम झटपट आपल्या आंब्याचा रस तयार होतो. आणि आंब्याचा रस मी या ठिकाणी काढून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम घट्ट आणि एकदम स्मूथ असा आपला हा आंब्याचा रस तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी बारीक पिठी साखर टाकत आहे चार चमचे. आंबा कितपत गोड आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी साखरचा वापर करू शकता. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. बघू शकता तुम्ही, एकदम दाटसर आणि एकदम स्मूथ असा आपला हा आमरस तयार झालेला आहे. या पद्धतीमध्ये आमरस तयार करण्यासाठी वेळ देखील कमी लागतो. तर आपला जो आमरस आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला हा आमरस थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा. आता आपल्याला या ठिकाणी धिरड्यासाठी लागणारं जे मिश्रण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी आपण या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक पाऊण वाटी आपण या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला कच्चे जिरे टाकून घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक पाऊण चमचा आपल्याला या ठिकाणी हळद टाकून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये गुठळ्या होणार नाहीत याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि थोडं थोडं पाणी टाकतच आपल्याला हे मिश्रण छान फेटून घ्यायचं आहे. यामध्ये जर काही गुठळ्या झाल्या असतील तर ते आपल्याला चमच्याने मोडून घ्यायचे आहेत. अजिबात आपल्याला यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला थोडं पाणी टाकूनच हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये बाकीचं पाणी टाकून घ्यायचं आहे. डोशासाठी आपण ज्या पद्धतीचं बॅटर तयार करतो सेम त्याच पद्धतीचं बॅटर आपण या ठिकाणी तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, एवढं पातळ मी हे बॅटर ठेवलेलं आहे. हे मिश्रण तयार करण्यासाठी मला एक ते दीड ग्लास पाणी लागलेलं आहे. यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं आपल्याला याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण या ठिकाणी कैरीचा भात तयार करून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी नॉर्मल आपण घरामध्ये जो भात बनवतो त्याच पद्धतीचा भात मी या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. तर आता भात बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एक अर्धी कैरी मी छिलका काढून किसून घेतलेली आहे. त्याचबरोबर लसण घेतलेला आहे बारीक कुटलेला, अद्रक किसून घेतलेली आहे, कढीपत्त्याचे काही पाने घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन हिरव्या मिरच्या मी या ठिकाणी कट करून घेतलेल्या आहेत. एक चमचा आपण उडद डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा आपण या ठिकाणी चणा डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला भाताला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. मी यामध्ये मोहऱ्या टाकून घेतलेल्या आहेत. मोहऱ्या आपल्या छान फुटल्या, त्यानंतरच मी या ठिकाणी जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरेही आपले छान फुललेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एक चमचा उडद डाळ आणि एक चमचा आपल्याला या ठिकाणी चणा डाळ टाकून घ्यायची आहे आणि डाळी आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर मी या ठिकाणी शेंगदाणे देखील टाकून घेत आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच टाका. शेंगदाणे आणि डाळी आपण छान परतून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपण बारीक कट केलेला लसण टाकून घेऊया. त्याचबरोबर बारीक किसलेली अद्रक टाकून घेतलेली आहे आणि हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता देखील मी या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. आता सर्व साहित्य आपण छान परतून घेऊया. डाळी आपल्याला छान क्रिस्पी अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर आपल्या डाळी आणि शेंगदाणे छान क्रिस्पी असे भाजलेले आहेत. आता आपण यामध्ये किसलेली कैरी घालून घेऊया. किसलेली कैरी देखील आपल्याला छान परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. एक पाऊण चमचा आपण हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. भात शिजवताना देखील आपण मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला मिठाचा वापर थोडा कमी करायचा आहे. आता सर्व साहित्य आपण छान मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये आता आपण तयार केलेला भात घालून घेऊया आणि भाताला छान परतून घेऊया. तर एकदम चटपटीत असा आपला हा कैरीचा राईस तयार होतो. आता भात आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व साहित्य आपल्याला भाताला व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. त्यावरती आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर देखील आपण याला छान मिक्स करून घेऊया. यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्या डाळी देखील छान मऊ होतील. तर बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असा आपला हा कैरीचा राईस तयार झालेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला तोंडी लावण्यासाठी आपल्याला मिरची भजी तयार करायची. तर मिरची भजी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या मी छान स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. तर मिरचीच्या मध्यभागी आपल्याला एक कट मारून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने आता आपल्याला बाकीच्या सर्व मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. कट केलेल्या मिरचीमध्ये आता आपल्याला थोडं थोडं मीठ लावून घ्यायचं आहे. आपल्या मिरच्या तयार आहेत. आता या ठिकाणी आपल्याला मिरचीला लावण्यासाठी बेसन पीठ तयार करायचं आहे. या ठिकाणी मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक चिमूटभर आपण या ठिकाणी हळद टाकलेली आहे.
त्याचबरोबर अर्धा चमचा आपण लाल तिखट टाकलेला आहे. आपण या ठिकाणी ओवा टाकलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून हे मिश्रण छान घट्ट असं तयार करून घ्यायचं आहे. मिरचीला मिश्रण लागेल एवढं घट्ट आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अर्धी वाटी पाणी टाकून हे मिश्रण अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. मिरचीला हे मिश्रण व्यवस्थित लागत आहे. आता आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तर मिरचीला हे मिश्रण छान बसत आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला एक एक मिरच्या सोडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही आपली मिरची जी आहे ते मस्त फुलत आहे. तर मिरची आता आपल्याला छान गोल्डन रंगामध्ये तळून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ह्या मिरच्या आपल्या छान तळलेल्या आहेत. रंग देखील छान आलेला आहे. आता आपण ह्या मिरच्या काढून घेऊया. तुम्हाला जर यापेक्षा कुरकुरीत आणि क्रिस्पी मिरच्या हव्या असतील तर त्यासाठी मिरच्याला डबल फ्राय करायचा आहे. तर अशा पद्धतीने आता मिरच्याच्या मध्यभागी आपल्याला चाकूने कट करून घ्यायचे आहे. एका मिरचीचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आणि या मिरच्या आपल्याला डबल फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे आपल्या मिरच्या एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार होतील. तर बघू शकता तुम्ही सर्व मिरच्या मी या ठिकाणी कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या आपण डबल तळून घेऊया. तर सेम तेलामध्ये आता आपल्याला ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि छान कुरकुरीत क्रिस्पी अशा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. दुसऱ्यांदा तेलामध्ये मिरच्या टाकल्याच्या नंतर हे तळण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. लगेचच ह्या मिरच्या एकदम कुरकुरीत क्रिस्पी तयार होतात आणि रंग देखील तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशा आपल्या ह्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. आता सर्व मिरच्या आपल्या या ठिकाणी काढून घेऊया. तर सर्व मिरच्या मी या ठिकाणी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तळलेल्या मिरच्या आपल्याला झाराने काढून घ्यायच्या. यामधील काही एक्स्ट्रा तेल असेल ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशा आपल्या ह्या तळलेल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. एक दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. आपले जे धिरड्याचं मिश्रण आहे ते छान भिजलेलं आहे. आता आपण धिरडे तयार करून घेऊया. तर गॅसवरती मी एक तवा ठेवलेला आहे. तवा आपण छान तापून घेतलेला आहे. तर एक कांदा मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि हा कांदा आपल्याला एका काटे चमच्याला लावून तव्याला तेल लावून घ्यायचा आहे. तर एका कांद्याने मी या ठिकाणी तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि यावरती आता आपल्याला धिरड्याचं जे मिश्रण आहे ते पसरून घ्यायचं आहे. एक ते दीड चमचा मिश्रण आपण तव्यावरती टाकून पसरून घेतलेलं आहे. तर एकदम पातळसर असे आपल्याला हे धिरडे तयार करून घ्यायचे आहेत. यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर मी झाकण उघडून घेतलेलं आहे. आपले जे धिरडं आहे त्याच्या साईड जे आहे ते लूज झालेले आहेत. एका उलथण्याच्या सहाय्याने आपल्याला हे धिरडं काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता हे धिरडं जे आहे ते आपण दोन्ही साईडने भाजून घेऊया. धिरडं एकाच बाजूने भाजतात, पण मी या ठिकाणी दोन्ही साईडने याला थोडंसं भाजून घेणार आहे. तर उलथण्याने मी हे धिरडं पलटी करून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडने मी या ठिकाणी छान खरपूस असं हे धिरडं भाजून घेतलेलं आहे. तर बघू शकता आपल्या धिरड्याचा रंग देखील एकदम सुंदर आलेला आहे. एकदम मऊ सॉफ्ट असे आपले हे धिरडे तयार झालेले आहेत. तर आजची आपली ही आमरस धिरडे थाली तयार झालेली आहे आणि चटपटीत असा आपला कैरीचा राईस, एकदम दाटसर घट्ट असा आपला आंब्याचा रस, सोबतच तोंडी लावण्यासाठी एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे मिरची भजे आणि एकदम मऊ लुसलुशीत असे आपले हे ज्वारीच्या पिठाचे धिरडे.